Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. ठाणे जिल्ह्यामधील बदलापूर इथे अतिशय निंदनीय अशी घटना महाराष्ट्राच्या इतिहासात घडली आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. घटनेमधील अपराध्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि पीडित मुलींना न्याय मिळावा, अशी घटना पुन्हा घडू नये याची प्रशासनानं दखल घ्यावी, असं प्रतिपादन युवा नेते हर्ष तनपुरे यांनी व्यक्त केलंय. राहुरी शहरामधील राजवाडा येथील समाज मंदिरामध्ये चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते अकरा या दरम्यान एक तासाचं मूक आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी युवा नेते हर्ष तनपुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ते म्हणाले की ठाणे जिल्ह्यामधील बदलापूर इथे चार वर्ष दोन बालिकांवरती अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयानं महाराष्ट्र बंद करू नये असा आदेश पारित केला. त्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीनं न्यायालयाचे आदेश पाळून महाराष्ट्र बंदची दिलेली हाक मागे घेण्यात आली आहे. मात्र सदर घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे आणि अतिशय निंदनीय अशी ही घटना आहे. या घटनेचा निषेध केलाच पाहिजे. या घटनेमधील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि भविष्यामध्ये अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी प्रशासनानं देखील दखल घ्यावी, असे युवा नेते हर्ष तनपुरे यांनी म्हटलंय. यावेळी या घटनांचा आणि असंवेदनशील सरकारचा निषेध व्यक्त करून एक तास मूक आंदोलन करण्यात आलं. मूक आंदोलनाच्या दरम्यान राहुरी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अनिल कासार तसेच माजी नगरसेवक दशरथ पोपळगट, संजय साळवे, बाळासाहेब उंडे तसेच नंदुभाऊ तनपुरे, दीपक साळवे, बाळासाहेब खुळे, दत्तात्रय शेळके, गोरख पवार, संतोष आगाव, महेश उदावंत तसेच नरेंद्र शिंदे, राजू साळवे, मुजाद्दीन पिंजारी तसेच किरण साळवे, गौतम साळवे, दादू साळवे, सुशील कसबे आदींसह जयभीम मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मागील काही दिवसामध्ये बदलापूर या ठिकाणी जी घटना घडली, अत्यंत निंदनीय अशी घटना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये घडली. त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्र बंदची हाक या ठिकाणी देण्यात आली होती, पण मुंबई उच्च न्यायालयानं ती घटना नियमबाह्य आहे असं सांगितल्यामुळं आम्ही सर्वजण न्यायव्यवस्थेचा आदर करून महाविकास आघाडीनं या ठिकाणी एक तासाचं मूक आंदोलन या ठिकाणी करण्याची आणि ह्या गोष्टीला निषेध करण्याची आमची सर्वांची एक छोटा आमचा प्रयत्न होता. त्याचप्रमाणे अपराध्याला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, त्या कुटुंबाला, त्या दोन्ही मुलींना न्याय मिळावा आणि यापुढं महाराष्ट्रामध्ये अशा घटना होणार नाहीत अशी या सरकारने दखल घ्यावी. या आंदोलनाकडून आम्ही एवढीच या सरकारकडनं अपेक्षा करतो. पुन्हा एकदा सर्व महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते आहेत, या सर्वांनी न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवून बंद मागे घेतलेला आहे आणि मूक आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. या दोन्ही मुलींना, त्यांच्या कुटुंबियांना जो मानसिक आघात या ठिकाणी झाला आहे, ईश्वर त्यांना सर्वांना या आघातामधून उभारण्याची शक्ती देवो, त्यांची प्रकृती ही चांगली हो, एवढंच या आंदोलनानिमित्त मी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि सर्वच कार्यकर्त्यांना या ठिकाणी शांततेचं आवाहन करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.